तर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्यासाठी सर्वात मोठी बातमी आजची घेऊन आलेलो आहोत. तर आनंदाची बातमीसुद्धा आहे आणि वाईट बातमीसुद्धा आहे. तर वाईट बातमीपेक्षा खूप मोठी आनंदाची बातमी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, कारण की यामध्ये सेवानिवृत्तीचा जो लाभ आहे अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांना सेवानिवृत्तीचा जो लाभ मिळत असतो, तर सेविकाताईंना 1 लाख रुपये मिळत असतो सेवानिवृत्तीनंतर आणि त्यानंतर 75,000 रुपये अंगणवाडी मदतनीसताईंना एक रकमी लाभ मिळत असतो सध्या. तर बघा, आता हा लाभ जो आहे तो सरकार देणं बंद करणार आहे आणि कधीपासून आणि केव्हापासून हे बंद होणार आहे याबद्दलचंच आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर अपडेट खूप मोठी अपडेट आलेली आहे, त्याचबरोबर यामध्ये आनंदाची बातमी काय राहणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई, मी आपल्या या चॅनलवर वेळोवेळी अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्याबद्दलची माहिती किंवा जी बातमी असते ती आणत असतो आणि खरी व सत्य बातमीच मी तुम्हाला सांगत असतो. या अगोदरसुद्धा मी खूप सारे व्हिडिओज ग्रॅज्युटीबद्दल बनवलेले आहेत आणि त्याचबरोबर विविध राज्यांमध्ये कोण्या कोण्या अंगणवाडी सेविकाताईंना किती किती पेमेंट्स मिळते याबद्दलचे व्हिडिओसुद्धा मी आणलेले आहेत. तर त्यामध्ये मी 2-3 व्हिडिओ असे बनवले आहेत की ज्यामध्ये की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना 28 ते 30 हजार रुपये पेमेंट किंवा जे मानधन असते ते मिळत असते पॉंडिचेरी राज्यात. तर अशा प्रकारचा व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. परंतु काही अंगणवाडी सेविकाताईंना किंवा मग इतरही काही व्ह्युअर्स आहेत आमचे, त्यांना ती न्यूज खोटी वाटत आहे, परंतु खोटी नाही आहे, ती खरी बातमी आहे. कारण की आणि हो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला सर्व काही समजणार आहे. तुम्ही अर्धवट व्हिडिओ बघून काहीही कमेंट्स करू नका. तर बघा, व्हिडिओ संपूर्ण बघितल्यावर जे काही कमेंट्स करायचं ते करा. तर बघा, त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की पॉंडिचेरीमध्ये 25-26 हजार रुपयाच्या आसपास अंगणवाडी सेविकाताईंना पेमेंट किंवा जे मानधन आहे ते मिळत असते. तर यावर कुणाचा विश्वास बसला नाही. त्या व्हिडिओसाठी मला खूप साऱ्या कमेंट्स आल्या आहेत आणि त्यामध्ये त्यांनी मला खोट्या बातम्या देऊ नका, हे बरोबर नाही, चुकीच्या बातमी आहे, असं असं त्यांनी कमेंट्स केल्या होत्या. तर त्या कमेंट्सला अनुसरून मलाही असं वाटत होतं की का ही खरंच ही चुकीची बातमी आहे की का, कारण की मी सर्च करूनच ही बातमी डेटा कलेक्ट करूनच तुमच्यापर्यंत पोहोचत असतो आणि माझं तुमच्यापर्यंत ह्या अशा बातम्या पोहोचण्याचं काम, माझं जे उद्देश आहे तो असा आहे की तुम्हालासुद्धा समजलं पाहिजे, तुमच्यासुद्धा ध्यानात आलं पाहिजे की इतरत्रसुद्धा काय चालू आहे अंगणवाडीबद्दल, म्हणजे अंगणवाडी पेमेंटबद्दल, मानधनाबद्दल, protsahan bhatta, त्याचबरोबर पेन्शन, त्याचबरोबर इतरही जे बाबी आहेत ते अंगणवाडीबद्दल इतर राज्यामध्ये काय घडामोडी चालू आहेत, तर हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे आणि तुम्हालासुद्धा त्याचा लाभ तशा प्रकारे मिळाला पाहिजे, हाच माझा यामागचा उद्देश असतो. आणि अशाच मी जे व्हिडिओ बनवत असतो हे याचसाठी बनवत असतो. परंतु काही अंगणवाडी सेविकाताई आता माझ्या भावना समजून घेत नाही आहेत, कारण की मी तुमच्या विरुद्ध किंवा खोटी बातमी कधीही टाकत नाही आहे. मी जे सत्य बातमी आहे, खरी बातमी आहे तेच टाकतो. आणि बघा, त्या कमेंट्स आल्यानंतर मी एक व्हिडिओ, डेडिकेटेड व्हिडिओसुद्धा बनवला होता की त्याबद्दल मी चुकीची माफीसुद्धा मागितली आहे. म्हणजे मी चूक न केल्यावरही, कोणतीही गलती न केल्यावरही माफी मागितलेली आहे. कारण की माहीत आहे का की खूप साऱ्या अंगणवाडी ताईच्या किंवा मग इतरही जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या कमेंट्स आल्या किंवा मग काही जाणून बुजूनसुद्धा कमेंट्स करत असतील तर ते मला माहीत नाही, परंतु बातमी मी खरी आणि जे सत्य आहे तेच तुम्हाला सांगत असतो. कारण की तुम्ही सर्च करून बघू शकता पॉंडिचेरी राज्यामध्ये अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस ताई यांना सर्व राज्यांपेक्षा, इतर राज्यांपेक्षा खूप मोठ्या प्रमाणात मानधन दिले जात असते. तर आता बघा, ते पण त्यामध्ये एक अट आहे की ते सेवा ज्येष्ठतेनुसार मिळत असते. म्हणजे सुरुवातीला तुम्हाला तेवढंच पेमेंट राहणार, ज्यावेळेस तुम्ही रुजू व्हाल त्यावेळेस तुम्हाला ते पेमेंट तेवढंच राहणार आहे. परंतु जसे जसे तुम्ही सेवा ज्येष्ठतामध्ये येणार, तुमची सेवा ही जास्त होणार, त्यावेळेस तुम्हाला मानधनसुद्धा जास्त दिल्या जाणार आहे. म्हणजे तुम्ही जर 5 वर्ष झाले, 10 वर्ष झाले, 15 वर्ष झाले, अशा प्रकारची तुमची सेवा दिले झाल्यावर तुम्हाला त्याप्रमाणे पेमेंट वाढ तिथं करण्यात येते, म्हणजे जे मानधन वाढ आहे ते होते. तर अशा प्रकारे तिथचं जे पेमेंट आहे किंवा जे मानधन आहे ते मिळत असते. तर बघा, आता मी काहीही चूक न केल्यावरही मला माफी मागावी लागली आणि काही व्हिडिओमध्ये मी त्याबद्दलची माफी मागितलेली आहे, परंतु माझे ते व्हिडिओसुद्धा खरे होते आणि त्याबद्दल तुम्ही शंका करू नका. तुम्हीसुद्धा सर्च करून बघू शकता की पॉंडिचेरी राज्यामध्ये किती पेमेंट किंवा मानधन अंगणवाडी सेविका यांना मिळत असते. तर काहींनी जाणून बुजून हे जे कमेंट्स करणं लावले आहेत की हे खोटे बातमी देतात, हे चॅनल खोटे बातमी देते किंवा हे चुकीची माहिती देतात, तर अशा प्रकारचे काही जाणून बुजूनसुद्धा कमेंट्स करत असतील, कारण की ते व्हिडिओ पूर्ण बघत नाही आहेत. व्हिडिओ बघा, नंतरच कमेंट्स करा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की सर्वात मोठी जी बातमी आहे, सेवानिवृत्तीनंतर जो लाभ आहे 1,75,000 रुपये बंद होणार आहे आणि त्यानंतर कधी बंद होणार आहे हे सुद्धा आपण जाणून घेऊया. तर पहा, सोलापूर एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका, मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका या मानधनी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू किंवा सेवेतून काढून टाकल्यानंतर एक रकमी लाभ दिला जातो. 1 एप्रिल 2022 पासूनच्या प्रलंबित प्रस्तावासाठी शासनाने नुकताच निधी मंजूर केला आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील 247 सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांना एक रकमी लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. सोलापूर जिल्हा परिषदेमधील महिला व बाल कल्याण विभागांतर्गत 4076 अंगणवाड्या कार्यरत आहेत. 1 एप्रिल 2022 पासून 47 कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला तर 58 जणांनी राजीनामा दिला आहे. 142 सेविका व मदतनीस सेवानिवृत्त झाल्या आहेत. त्या सर्वांना आता एक रकमी लाभ मिळेल. निवृत्ती किंवा मृत्यू झालेल्या मदतनीस कर्मचाऱ्यास 75,000 रुपयांचा एक रकमी तर सेविकांना 1 लाख रुपयांचा लाभ मिळतो. पण 5 वर्ष सेवा झाल्याशिवाय राजीनामा मंजूर केला जात नाही आणि त्यापूर्वी राजीनामा दिल्यास एक रकमी लाभ देखील मिळत नाही.
5 वर्ष सेवा झालेल्या सेविका आणि मदतनीस कर्मचाऱ्यास दरवर्षी 5,000 रुपयांप्रमाणे एक रकमी लाभ मिळतो. दरम्यान सरकारकडून अंगणवाडी सेविकांना ग्रॅज्युइटी देण्याचा निर्णय झाल्यावर हा एक रकमी लाभ कायमस्वरूपी बंद होणार असून त्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शनच्या स्वरूपात ठराविक रक्कम मिळेल, असे विश्वसनीय सूत्रांनी सांगितले आहे. तर बघा, तुम्हाला काय सांगितले आहे की कायमस्वरूपी जो एक रकमी लाभ आहे तो कायमस्वरूपी बंद होणार आहे. पण कधी? ज्यावेळेस अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांना ग्रॅज्युटी देण्याचा निर्णय सरकार घेणार, म्हणजे त्यांना ग्रॅज्युटी लागू होणार त्यावेळेसपासून. कारण की आता हा प्रस्तावित आहे आणि लवकरच त्यावर निर्णय येणे बाकी आहे आणि तो निर्णय आल्यावर मग तुम्हाला हा जो एकरकमी लाभ आहे तो मिळणार नाही आहे. ग्रॅज्युटी लागू झाल्यावर एक रकमीचा लाभ बंद. बघा, अंगणवाड्यांमधील सेविका, मदतनीस, कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी लागू करण्याबाबत शासनाने स्वतंत्र कमिटी नेमली आहे. या समितीच्या अहवालानंतर राज्य सरकार त्या संदर्भातील अंतिम निर्णय घेणार आहे. त्यावेळी घेण्यात येणाऱ्या धोरणात्मक निर्णयाचा शासन निर्णय झाल्यानंतर अंगणवाडी सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर राजीनामा दिल्यावर, मृत्यू झाल्यावर किंवा सेवेतून कमी केल्यावर म्हणजे काढून टाकल्यावर एक रकमी लाभ बंद होणार आहे. जिल्ह्यातील 247 अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मिळणार एक रकमी लाभ. तर बघा, इथं काय म्हटलेलं आहे की एक रकमी लाभ सध्या चालू केलेला आहे. 2022 पासून याचा लाभ जो आहे तो अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना सरकारने देणे चालू केलेलं आहे. अंगणवाडी सेविकाताई यांना 1 लाख रुपये आणि मदतनीसताई यांना 75,000 रुपये सेवानिवृत्तीनंतर त्यांना एक रकमी लाभ मिळतो. परंतु हा जो लाभ आहे आता ग्रॅज्युटीज तुम्हाला लागू झाल्यानंतर हा लाभ मिळणे बंद होणार आहे. फक्त तुम्हाला ग्रॅज्युटीज मिळणार आणि त्यानंतर पेन्शनसुद्धा लागू होईल. तर अशा प्रकारे हा जो लाभ सध्या मिळत आहे ते ग्रॅज्युटी लागू झाल्यानंतर मिळणार नाही. हा लाभ फक्त ग्रॅज्युटी जोपर्यंत तुम्हाला लागू होत नाही तोपर्यंतच लागू राहणार आहे आणि हा 1 लाख रुपये आणि 75,000चा लाभ सध्या तरी तुम्हाला मिळणे चालू आहे आणि मिळत राहणार आहे जोपर्यंत ग्रॅज्युटी चालू होत नाही तोपर्यंत. तर बघा, आनंदाची बातमी तर हीच आहे की तुम्हाला ग्रॅज्युटी लागू होणारच आहे, कारण की सरकारनेसुद्धा हे मान्य केलेलं आहे. आणि ग्रॅज्युटी लागू झाल्यावर मग तुम्हाला या छोट्या मोठ्या एकरकमी लाभाचा पैसा नाही मिळाला तरी चालणार, कारण की तुम्हाला ग्रॅज्युटीच खूप सारी मिळणार आहे. तर बघा, अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, मी तुमचे पूर्ण डाऊट क्लिअर करत असतो माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आणि खरी आणि सत्य माहिती तुम्हाला सांगत असतो. तरी पण कुणाला विश्वास बसतो किंवा नाही बसत तर नक्की कमेंट्स करून सांगा, कारण की मी त्यावर आणखीन सविस्तरसुद्धा व्हिडिओ बनवू शकतो आणि तुम्हाला तो व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकू शकतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.